नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. मात्र न्यायालयाने शुक्रवारी या योजनेस तातडीने स्थगिती देण्यास नकार दिला. पहा, म्हणजेच या योजनेस तातडीने स्थगिती देण्यास नकार दिलेला आहे. तर समोर पाहू काय म्हटलेलं आहे. या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांच्या बँक खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा करण्यात येणार आहेत. या याचिकेमध्ये राज्यातील बेरोजगार तरुणांसाठी इंटर्नशिप उपलब्ध करणाऱ्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची अधिसूचना रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. महिलांसाठी या योजनेसाठी सुमारे चार हजार सहाशे कोटी रुपये खर्च होणार असून सात पॉईंट आठ लाख कोटी कर्ज असलेल्या महाराष्ट्रावर आणखी आर्थिक ताण पडेल. अशा रोख रकमेच्या लाभदायी योजना म्हणजे विशिष्ट मतदारांना निवडणुकीसाठी सत्ताधारी पक्षांच्या बाजूने मतदान करण्यासाठी दिलेली एक प्रकारची लाच आहे. ही भ्रष्ट प्रथा असून लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या तरतुदीविरोधात आहे, असंही याचिकेत म्हटले आहे. तर पहा, हे जे रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती, तर यास स्पष्टपणे उच्च न्यायालयाने स्थगितीसाठी नकार दिलेला आहे. तर पहा, याचिकेवर तातडीने सुनावणी घेण्याची आवश्यकता काय आहे, असा सवाल मुख्य न्याय देवेंद्र कुमार उपाध्याय व न्यायाधीश अमित बोरकर यांनी केला. तेव्हा याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी चौदा ऑगस्टला निधी वाटप करण्यात येणार असल्यामुळे योजनेला तातडीने स्थगिती देण्याची गरज व्यक्त केली. पहा, त्यावर खंडपीठाने जनहित याचिका ऑटो लिस्टिंग प्रणालीनुसार सूचीबद्ध करण्यात येईल असे स्पष्ट केले. तसेच कोणाचे बांधकाम पाडण्यात येणार असेल किंवा कोणाला फाशीची शिक्षा देण्यात येणार असेल तर अशाच प्रकरणात तातडीने तातडीची सुनावणी होऊ शकते, असेही नमूद केलेले आहे. तर पहा, तातडीने स्थगिती देण्यास नकार दिलेला आहे उच्च न्यायालयाने. हे लाडकी बहीणला स्थगिती देण्यास न्यायालयाचा नकार आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.